तर मंडळी, सकाळी आपण बघितलं की जोरदार पाऊस चालू झालेला होता आणि त्यातच आज आम्ही ऑफिसमधनं सुट्टी घेतलेली, पण मॅडमचा आला फोन की आज लवकर ये, कारण थोडासा एक इमर्जन्सी मेल करायचा होता. पहा, ट्रेनमध्ये अक्षरशः दोन तास आम्ही ट्रेनमध्ये बसलेलो आहोत. पाहू शकता सगळ्या महिला कंटाळलेल्या आहेत. काय काय तर तीन तीन तासाचा प्रवास करून आलेल्या आहेत. बघा, ट्रेन कशी हळूहळू पुढे थांबत हॉल्ट घेत घेत चाललेली आहे. कालच्या पावसाने खूप त्रास दिला. पहा, सगळीकडे पा ट्रेन जाम झाल्या होत्या. दोन दोन तास ट्रेन लेट होत्या आणि ट्रेनमध्ये बसून जी आमची हालत झालेली आहे ते मी थोडंसं तुम्हाला तुमच्याबरोबर शेअर करते. बऱ्याच महिला कंटाळल्या होत्या. कुणाकडे लहान मूल होतं, ती मुलं थोडीफार रडत होती. पहा, रस्त्यातून सॉरी ट्रेन <laughs> फाटकातून जाताना हळूहळू चाललेली आहे. अशी असते पा पावसामध्ये मुंबईचं ट्रेनची हालत. तर काम महत्त्वाचं असल्यामुळे मला जावं लागलं आणि इथे पाहू शकता ट्रेनमध्येच थांबली आहे. आता माहीत नाही किती वेळ आणि किती तासासाठी ही ट्रेन थांबेल. पहा, काही मंडळी ट्रेन थांबल्यामुळे वैतागून फाटकातूनच जाण्याचा मार्ग निवडत आहे, कारण बराच वेळ थांबूनसुद्धा ट्रेन चालू होत नव्हत्या. एकाच प्लॅ प्लॅटफॉर्मवर आमने सामने दोन दोन ट्रेन येत होत्या. त्यामुळे अर्धा तास जेव्हा प प्रवाशांचा <laughs> थांब बांध तुटला तर काही प्रवासी चालतच निघाले, तुम्ही पाहू शकता.
मंडळी पहा, एकाच सिग्नलवर दोन ट्रेन.
आणि इथे महिला वर्ग तर असा फाटकामध्ये जाऊन चालू शकत नाही, म्हणून काही महिला थांबल्या होत्या.
आणि मी इथे उभी आहे, ट्रेन थांबली आहे.
आणि इथे पाहू शकता दोन ट्रेन आमने सामने येऊन उभ्या राहिल्या आहेत. एक ट्रेन बाजूनी चाललेली आहे. तर असा काही कालचा पावसामध्ये झालेला प्रकार होता. आणि ह्या सगळ्यातून जर ऑफिसला जायचं म्हटलं तर <laughs> हालत खराब होते, पण जाणं पण महत्त्वाचं होतं. बघा, सगळ्या महिला कशा बसल्या आहेत, कंटाळल्या आहेत ट्रेनमध्ये बसून. पुरुषांप्रमाणे आम्ही तर फाटकामध्ये उतरून चालू शकत नाही, त्यामुळे नाविलाजाने ट्रेनमध्येच बसणं सगळ्यांनी पसंत केलं. बघूया आता मी कधी ऑफिसमध्ये पोचली आहे.
फायनली ऑफिसमध्ये पोचते.